बिग बॉस मराठीच्या शेवटच्या आठवड्यात तब्बल सदुसष्ट दिवसांनी वर्षा उसगावकरांनी घराचा निरोप घेतला. नुकतंच घरात मिड वीक इव्हिक्शन पार पडलं. यावेळी घरात सगळ्या स्पर्धकांसाठी बीबी हाऊस पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र पार्टी सुरू असताना बिग बॉसने या सदस्यांना मोठा धक्का दिला. मिड वीक एलिमिनेशन जाहीर करून बिग बॉसने पाचव्या पर्वात टॉप सहा स्पर्धकांच्या नावाची घोषणा केली. आता अभिजित, अंकिता, सूरज, निक्की, धनंजय आणि जान्हवी या सहा सदस्यांमध्ये महाअंतिम फेरीत ट्रॉफी जिंकण्यासाठी चुरशीची लढत होणार आहे. मात्र तत्पूर्वी वर्षा यांचं एलिमिनेशन झाल्यामुळे अभिनेत्रीचे चाहते काहीसे नाराज झाल्याचं वातावरण आहे. वर्षा यांना स्वतःलाही आज त्या एलिमिनेट होतील असं वाटलं नव्हतं, पण दुसरीकडे बॉटम दोन मध्ये येऊन सुद्धा अंकिताने ऐनवेळी बाजी फिरवली आहे. शेवटच्या आठवड्यात घराबाहेर आल्यावर वर्षा उसगावकरांनी त्यांचा बिग बॉसमधील आतापर्यंतचा प्रवास कसा होता याची माहिती देणारी एक खास पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्या म्हणतात, प्रवास हा केवळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचा नाही, तर स्वतःला शोधण्याचा आहे. आणि मी बिग बॉसच्या प्रवासात केवळ स्वतःला नव्याने ओळखलं नाही, तर मी आपलं सामर्थ्य, धैर्य आणि संघर्ष याचा अनुभव घेतला. प्रवासात मी अनेक आव्हानांचा सामना केला, नवीन मित्र बनवले आणि माझ्या सच्चा व्यक्तिमत्वाला वाव दिला. माझा हा अनुभव दर्शवतो की प्रत्येक प्रवास आपल्याला एक नवीन शिकवण देतो आणि आपल्याला अधिक बलवान बनवतो. तुमची ताई, तुमची वर्षा, तुमची वंडर गर्ल या शोमधून तुमचा निरोप घेत आहे, पण मनोरंजनाचा हा घेतलेला वसा कायम पुढे चालत राहील. माझ्या प्रिय प्रेक्षकांना प्रेम आणि फक्त प्रेम. तसेच Big Boss marathi आणि Endemol Shine India, Colors Marathi, Jio Cinema आणि संपूर्ण टीमचे खूप आभार, असं वर्षा उसगावकरांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे. दरम्यान बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा महाअंतिम सोहळा येत्या रविवारी म्हणजे सहा ऑक्टोबरला पार पडणार आहे. आता या सहा जणांमध्ये कोणता सदस्य आपलं नाव पाचव्या सीझनच्या ट्रॉफीवर कोरणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या सीझनचा विजेता कोण होणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला.